मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वीटी आता तेथे बाहेर बसलेली असते. त्याचवेळी आता यशवंतराव हे दार उघडून बाहेर येतात आणि विचारतात, स्वीटी तू इथे बसलीस? मग आता अंगणातली मोकळी जी हवा असते ना, मला ती खूप आवडते, म्हणून मी इथे बाहेर बसल्याचं आता स्वीटी म्हणते. तेव्हा यशवंतराव म्हणू लागतात की आपल्या कोकणामध्ये अशी छान हवा असते ना, ती मनाला मोहून टाकणारी असते, खरंच खूप मस्त असते ती हवा. अगदी तासन तास त्या हवेत रात्रीचं असं बाहेर बसावंसं वाटतं, असं त्या कोकणातल्या घराच्या आठवणी सांगत स्वीटीला म्हणतात. मग आता स्वीटी म्हणते, अजून काही आठवणी असेल तर सांगा ना. मग आता यशवंतराव तिला त्या सगळ्या सगळ्या आठवणी सांगू लागतात. तेव्हा त्यांना आता पुन्हा एकदा बोरथळच्या घराची आठवण होते. मग नंतर त्यांना हेही आठवतं की बोरथळचं घर पडलं आहे. तेव्हा ते आता विचारतात, जबलपूरला कोण कोण असतं आणि तेथे तुमचं घर कसं आहे? तेव्हा ती आता सांगू लागते. ती आता जबलपूरच्या घरच्या सर्व आठवणी सांगू लागते की गच्चीवर आम्ही तेथे झोपतो मस्तपैकी आणि ती घरं ना सगळी अशी जवळजवळ असतात, म्हणजे एका गच्चीवरून सहज दुसऱ्या घराच्या गच्चीवर जाता येईल एवढी जवळ घरं असतात. तर बोलणं अगदी मनापासून ऐकत असतात. आणि मग नंतर ती विचारते, बरं ते जाऊ द्यात, तुम्ही इथे बाहेर कसे आलात? मग आता यशवंतराव म्हणतात, मला कसला तरी आवाज आला. तेव्हा ती विचारते, अहो कसला आवाज? मग आता यशवंतराव म्हणतात, अगं तुझी आंटी आहे ना, ती खूप घोरते आणि मग मला तो आवाज आल्यानंतर डिस्टर्ब होतो ना, म्हणून मी उठलो. मग आता ती म्हणते, तुम्हाला आतमध्ये जायचं का आंटी शेजारी झोपायला? तेव्हा यशवंतराव हसतच म्हणतात, नको नको, तू झोप. आता त्या दोघांच्या अशाच गप्पा सुरू होतात. इकडे आता समीर ह्या लाईट ऑन करतो आणि उठतो. तेव्हा सीमा आता उठते आणि विचारते, काय रे काय झालं, तू कशाला उठलास, सारखी आपली चुळबुळ चालली आहे. मग आता तो म्हणतो, तुझं तरी वेगळं काय चाललंय, तू सुद्धा सारखी चुळबुळच करतीयस ना. मग आता ती म्हणते, तू मस्त खिचडी चापून चोपून खाल्लीस ना. तो म्हणतो, वाव किती सुंदर झाली होती, म्हटल्यावर खाणारच ना. तेव्हा ती म्हणते, इथे बायको उपाशी आहे, त्याची नाही तुला काही घेणं देणं. मग आता तो म्हणतो, तुझं ते डायटिंग वगैरे चालू आहे, त्याचं काय गं मग? तेव्हा सीमा म्हणते, हो का, अरे जसं काय माझं प्रत्येक म्हणणं ऐकतोस तू, आणि मी तुला कॉल केला होतास, मुद्दाम तू इग्नोर करत होतास. तेव्हा तो विचारतो, हो तू कॉल कशाला केला होता ते सांग ना अगोदर. तेव्हा ती म्हणते, हो असं आहे का, मग घरातल्या घरात बोलायचं तरी कशाला, तू झोप निमूटपणे. मग आता ती झोपायला लागते. तेव्हा तो म्हणतो, मला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, समजलं, आणि इन डिटेल उत्तरं मिळाल्याशिवाय मला झोप येणार नाही. तेव्हा ती आता म्हणते, मला तुझ्याशी आत्ता बोलायची अजिबात इच्छा नाही आहे. तेव्हा तो म्हणतो, 3 प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, कोण होती ती माणसं, कुठे भेटली ती माणसं आणि त्याचबरोबर आपल्या घरात ती माणसं काय करत होती, समजलं? तेव्हा ती म्हणते, मी काही गुन्हेगार आहे का? तेव्हा सगळेजण अगदी धारेवर धरून मला सर्व प्रश्नांची उत्तरं विचारतायत.
मी आईबाबांना तुझ्या ऑलरेडी या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, त्यामुळे तू मला पुन्हा पुन्हा विचारू नको असं आता सीमा म्हणते. आणि तू सुद्धा सारखा आरोपीच्या पिंजऱ्यात असं उभं करत जाऊ नकोस. त्यावेळी आता तू उत्तरं दिलेली नाही आहे, आईने उत्तर दिले बाबांना, समजलं? असं आता रागातच समीर म्हणतो. पुन्हा एकदा आईनेच सांभाळून घेतलंय सगळं आणि बाबांना कुणी शांत केलं तर आईने शांत केलंय. जे काही सगळं झालं ना ते आईने स्वतःवर घेतलं. लहानपणी सुद्धा असंच व्हायचं, आम्ही काही गोंधळ घातला आणि बाबा आम्हाला ओरडणार असं आईला समजलं तर आई नेहमी आमची बाजू सावरून घ्यायची आणि स्वतःच ओरडा खायची. आणि याचा अर्थ असा होत नाही की तुझं काही चुकलेलं नाही आहे, समजलं? मला खरं सांग, ती माणसं आपल्या घरामध्ये तुझ्यामुळे आलीत ना? तू स्वतः बोलवलं ना त्या माणसांना? खरं खरं सांग हा मला याचं उत्तर. तेव्हा ती आता रागातच म्हणते, तुला काय समजायचं ना ते समज, असं म्हणून ती आता लगेच झोपीसुद्धा जाते. त्यानंतर तो म्हणतो की अजिबात झोपायचं नाही, ही प्लॉटची मोजणी करून तुला नक्की काय साध्य करायचं होतं ना हे सांग अगोदर. तेव्हा ती आता रागातच उठते आणि म्हणते, समीर एवढ्या रात्री तुम्हाला प्रश्नांची उत्तरं द्यायला हा काय अर्जंट मॅटर आहे का? आणि मला शांतपणे झोपू दे, अगोदर लाईट्स बंद कर. तेव्हा तो सुद्धा हट्टीपणा करतो आणि म्हणतो की मी लाईट्स बंद नाही करणार, मला अगोदर प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, समजलं? मला समजून घ्यायचंय काय असं झालं होतं की एवढा मोठा निर्णय तू घेतलास आणि तुला मला सुद्धा विश्वासात नाही घ्यावंसं वाटलं. तेव्हा रागातच आता सीमा म्हणते, समीर तू गप्प बसतोस की मी बाहेर जाऊन झोपू आता? तेव्हा तो आता विचारतो कसं झोपणार, कारण बाबा झोपलेत ना बाहेर. तेव्हा ती आता म्हणते, असू देत, मी अंगणात जाऊन झोपेन, पण तुझी अशी सततची कटकट नको आहे मला, समजलं? तेव्हा ती आता समीरची उशी घेते आणि रागातच अंगणात झोपण्यासाठी जाते. तेव्हा तो म्हणतो, ए माझी उशी घेऊन कुठे चाललीस? तरीही ती तडात तडाता बाहेर जायला निघते. मग समीर बिचारा सानूला घेऊन लाईट्स बंद करून तेथेच झोपायला लागतो. त्यानंतर सीमा आता बाहेर येऊन सोफ्यावर बसते. तेथे आता यशवंतरावसुद्धा झोपलेले नसतात हे तिला समजतं आणि ती विचार करते, हे कुठे गेले असतील आत्ता या क्षणी काय माहीत. पण आता तिला या सगळ्या समीरच्या प्रश्नांमुळे खूप त्रास होत असतो आणि ती डोक्यालाच हात लावत लावत आपली शांत बसलेली असते. त्यावेळी आता ती लगेच किचनमध्ये जाते तर किचनचं दार हे उघडंच असतं. ती आता विचार करते, हे दार उघडं कसं अचानक? मग आता ती जेव्हा फ्रीज उघडते तेव्हा समोर एक छोटासा जरा मुलगा तिला तेथे बसलेला दिसतो. त्या मुलाला पाहून ती खूपच घाबरते आणि चोर चोर असं म्हणून खूप जोराजोरात आरडू ओरडू लागते. तर इकडे आता यशवंतराव आणि त्याचबरोबर स्वीटी बाहेर जे गप्पा मारत असतात ते आता लगेच सीमाचा आवाज ऐकतात आणि आतमध्ये येऊ लागतात. तेव्हा समीर त्याचबरोबर शुभासुद्धा तेथे आलेले असतात आणि नेमका तो मुलगा कोण आहे हे पाहतात, लगेच त्याला पकडतात. तेव्हा आता समीर खूपच घाबरलेला असतो आणि मग मकरंद देखील तेथे येतो आणि त्या मुलाला ते दोघेही पकडून ठेवतात. हा चोर आतमध्ये घुसलाच कसा असा प्रश्न सर्वांना पडतो. समीर आणि मकरंद हे दोघेही मिळून चांगलीच त्याची धुलाई करतात. तेव्हा शुभा आता तेथे येते आणि म्हणते, अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा, त्याला मारता काय तुम्ही, असं म्हणून आता ती त्या दोघांनाही तसं मारण्यापासून अडवते. तेव्हा मी त्याच्याशी बोलते ना, तुम्ही जरा थांबा बरं, असं आता लगेच शुभा म्हणते आणि समीर व मकरंदला शांत राहायला सांगते. तू कोण आहेस बाळा, बोल रे, कोण आहेस कोण तू? त्यावेळी आता सीमा विचारते, तुमचं काय चाललंय आई, तुम्ही एवढे शांतपणे कसं विचारू शकता त्याला की तू कोण आहेस म्हणून? अहो तो काय आपल्या घरी पाहुणा आलाय का? मग शुभा म्हणते की सीमा मी बोलतीये ना त्याच्याशी, त्यामुळे तू जरा शांत राहा आता. त्याचवेळी तू कोण आहेस सांग बरं, असं पुन्हा आता शुभा विचारते. मग आता तो म्हणतो मी बाबू आहे. तेव्हा तू चोरी करायला आलास का रे आमच्या घरी, असं शुभा विचारते. सगळेजण डोक्याला हात लावतात. मग यशवंतरावच म्हणतात की अगं बाई, तो काय आता स्वतःच्या तोंडाने सांगणार आहे का मी चोरी करण्यासाठी आलो आहे इथे म्हणून? तेव्हा ही तुमची आई आहे ना, ही स्वतः हरिश्चंद्रीन आहेच आणि दुसऱ्यांनाही असं सत्यवान समजत राहते नेहमी की पुढचा माझ्यासारखाच असेल, सत्य बोलणारा नेहमी. त्यावेळी आता मुलं पण डोक्यालाच हात लावतात आणि म्हणतात, आई तुझं काय चाललंय हे? त्यानंतर आता तो म्हणतो की मला चोरीच करायची होती, म्हणजे मला खरंच खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या, नाहीतर थोडे पैसे तरी द्या, असं म्हणून तो आता समीरचे पायच पकडतो. मग आता अरे तू चोरी काही सांगून करतो की काय, पोलिसांना बोलवा बरं अगोदर, असं सीमा आता म्हणते. त्याचवेळी समीर म्हणतो, अरे पाय सोड बाबा अगोदर, आणि आता तू काय चोरी करायला इथे शिरशील की काय, तू पोलिसांना फोन कर बरं, असं आता यशवंतराव म्हणतात. तेव्हा तो बाबू असतो ना, तो यशवंतरावांचे पायच पकडतो आणि म्हणतो, प्लीज नका ना असं करू तुम्ही, अहो बापू प्लीज प्लीज पोलिसांना नका ना सांगू, ते ना जाम मारतात अहो. त्यावेळी तुला भूक लागली आहे का असं शुभा विचारते आणि खरंच भूक लागली आहे का असंही पुन्हा एकदा विचारते. मग आता तो म्हणतो, हो मला खरंच खूप भूक लागली आहे आणि 3 दिवसातून फक्त एकच वडापाव खाल्लाय. तेव्हा शुभा म्हणते, बरं ठीक आहे, तू अगोदर हात धुवून घे. मग आता तो विचारतो काय? तेव्हा शुभा म्हणते, अरे बाळा तुझे हात किती घाण झाले आहेत, ते अगोदर धुवून घे तू, मग मी तुला जेवायला देते. त्यानंतर शुभा आता लगेच तो खिचडी भात फ्रीजमधून काढते आणि मस्त असा गरम करत असते. तेव्हा सर्वजण आता एकमेकांकडे पाहतात आणि डोक्याला हात लावतात की या शुभाचं नक्की चाललंय काय. मग आता सर्वजण अगदी डोक्यालाच हात लावतात. तेव्हा शुभा ऐक ना अगं, असं यशवंतराव म्हणतात तेव्हा ती म्हणते, हो तुम्ही थांबा बरं जरा, अहो अशी गार खिचडी देऊ का त्या लेकराला आता, म्हणूनच मी ही खिचडी आता गरम करतीये ना. ती त्याला आता हातपाय व्यवस्थित स्वच्छ करण्यासाठी टॉवेलसुद्धा देते. मग आता तो तिथे एका कोपऱ्यातच बसून राहतो. तेव्हा तू व्यवस्थित खा, सावकाश खा असं शुभा म्हणते. तेव्हा तो आता शुभासमोर हातच जोडतो. नंतर ती आता म्हणते, मी तुला पाणी पण देते हा बाळा. तेव्हा शुभा खरंच किती भोळी आहे हे सर्वजण आता पाहत असतात. तेव्हा तो आता घटाघटा पाणी पिऊन टाकतो आणि म्हणतो, खरंच तुमचे आभार. तेव्हा शुभा म्हणते, नीट खा हा बाळा, सावकाश खा. त्यानंतर आता त्याचे हात थरथर कापत असतात कारण तो घाबरलेला असतो आणि खूप पटपट ती खिचडी खाऊ लागतो, पण ती गरम असते ना, म्हणून ती म्हणते, बाळा तुला चमचा देऊ का रे, घे हा चमचा. तेव्हा तो आता शुभाकडे पाहतच राहतो कारण सख्या आईपेक्षाही जास्त माया लावणारी त्याला तिथे शुभा आता भेटलेली असते अगदी देवरूपाने. त्याचे डोळे आनंदाने आता पाणवतात. मग आता सीमा म्हणते, आई अहो काय चाललंय काय तुमचं, तुम्ही चोराला खायला देताय का? मग आता सीमा म्हणते, राहू दे ग बाळा, अगं बाळा भूक खूप वाईट असते अगं, आणि माणसाला ना ती काहीही करायला लावते. तेव्हा यशवंतराव आता हैराण होतात अक्षरशः शुभासमोर आणि म्हणतात, अगं तुला काही कळतं का शुभा, येईल त्याला नुसती खायला घालत असते. तेव्हा शुभा म्हणते, अहो किती भुकेलेला आहे तो, बघा ना तुम्ही जरा कसा आधाशासारखा खातोय, तुम्हाला कळत नाही का? त्यावेळी यशवंतराव म्हणतात, अगं एवढा भोळसटपणा बरा नव्हे. सीमा आता शुभाचा हात पकडते आणि लगेच तिला बाहेर घेऊन चाललेली असते, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचंय. पण आता शुभा पुन्हा तिचा हात सोडते आणि लेकराला काही लागेल ग, अजून देऊ का रे बाळा तुला खिचडी, असं ती त्या बाबूला विचारते. तेव्हा ती त्याला आता खिचडी देते. मग आता वाढून झालं का तुझं, चल आता जरा बाहेर चल, असं यशवंतराव म्हणतात. त्यानंतर सर्वजण तिला आता बाहेर घेऊन येतात. तेव्हा सीमा म्हणते की एक काम कर समीर, त्याला ना असं कोंडून घे तू, दरवाजा लावून ये येताने. मग आता तो म्हणतो, अगं तो जेवतोय. तरीही सीमा ऐकत नाही. ती समीरला म्हणते, तू चल रे पुढे, असं म्हणून ती त्याला आता बाहेर काढते आणि स्वतः दार लावून घेते. तेव्हा बाबू आता खूप घाबरतो, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो. मग आता सीमा पुन्हा म्हणू लागते, आई तुमचं चाललंय काय अहो, त्या चोराला कुठे जेवायला घालताय तुम्ही? मग आता किती भोळसाटासारखं करताय तुम्ही, मला कळतच नाही, तुमचा स्वभाव म्हणजे ना विचित्रच आहे, असं ती आता शुभाला म्हणत असते. शुभा म्हणते, तो बिचारा किती भुकेला आहे, तू पाहिलं असेल ना. तेव्हा आता तो जोराजोरात ओरडू लागतो की माई मी बाबू आहे बाबू, उघडा ना प्लीज दरवाजा, असं का करताय हो, असं नका फसवू मला. तर इकडे आता शुभा म्हणते की हो बाळा आले मी. मग सीमा म्हणते, हो तो चोर दरोडेखोर किंवा असा किलरसुद्धा असू शकतो, त्याचं काय घेता हो. मग आता शुभा म्हणते, असं नाही आहे अगं, तो केवढासा मुलगा आहे, एवढा एवढासा मुलगा, आणि त्या बिचाऱ्यावर दया करायची सोडून तू उगीच काय करतीये. तेव्हा बाबू आता आतूनच ओरडत असतो की मी भुकेपोटी आलो होतो अहो साहेब, प्लीज असं माझ्याबद्दल काहीही बोलू नका तुम्ही. तेव्हा शुभा आता लगेच त्याचा आवाज ऐकून पुढे दरवाजाजवळ जाते. त्यानंतर सीमा आता लगेच दरवाजासमोरच जाऊन उभी राहते आणि म्हणते, आई मी तुम्हाला दरवाजा असा उघडू देणार नाही. तेव्हा हट्टीवादपणा करू नको, जाऊ दे त्या लेकराला असं म्हणून आता शुभा आता सीमाला रिक्वेस्ट करत असते की बाजूला हो पटकन. तरीही सीमा ऐकायला तयार नसते. ती म्हणते नाही, अगोदर मी पोलिसांना बोलवणार. पोलिसांना बोलवलं तर काय होईल हा प्रश्न बाबूच्या मनात येतो आणि तो आता खूपच घाबरतो. तेव्हा साहेब माझं ऐका ना, एकदा तरी ऐका ना असं आता तो सारखा सारखा म्हणत असतो, स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. सीमा म्हणते, परवा पेपरमध्ये तुम्ही बातमी वाचली असेल ना, 500 रुपयांसाठी भर रस्त्यामध्ये एकाचा खून केला एकाने. अहो हे असेच दरोडेखोर असतात. हा तसा वाटत नाही आहे ग सीमा, त्यामुळे तू जरा शांत हो. समीर ऐक ना, ह्या सीमाला काहीतरी सांग रे. समीर म्हणतो आईचं ऐका. यशवंतराव म्हणतात तू सुद्धा आईसारखा असा भोळसट आहे, सारखं सारखं आईचं असं ऐकत राहतो. मग त्यानंतर यशवंतराव म्हणतात मकरंद बाळा तूच आता पोलिसांना फोन कर. इकडे बाबू आता खूप घाबरलेला असतो. तो आता सारखा म्हणत असतो की माई प्लीज दार उघडा. अहो साहेब मी चोर नाही आहे, खरंच मी चोर नाही आहे. परंतु आता त्याचं कुणीही ऐकायला तयार नसतं. सीमा म्हणते आपली लहान सानू घरात आहे, तुला कळतं की नाही समीर, एवढा भोळसटासारखा वागतोस तू, हा चोरच आहे खरंच. मग आता लगेच मकरंद सर्वांना शांत करतो आणि म्हणतो की गप्प बसा रे, किती किलबिल चाललंय तुमचं. आणि मग असं म्हणून तो सर्वांना गप्प करत लगेच पोलिसांना कॉल देखील करतो. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण वाचनालयामध्ये बसलेले असतात. यशवंतरावांचे मित्र देखील तेथे उपस्थित असतात. आणि मग तेथे गेल्यानंतर रात्री नक्की काय घडलं हे सगळं काही यशवंतराव सांगू लागतात. सर्वजण आता हसू लागतात. मग त्यानंतर परब म्हणतात, अरे हसू नका, काय माहिती आहे का तुम्हाला, चोरांची टोळी शहरात आली आहे आणि असंच कसलंही नाटक करून घरात घुसतात आणि भोळसटपणाचा आव आणत अख्खं घर लुटून नेतात. त्यानंतर शुभावहिनी खरंच खूप घाबरली असेल ना रे यशवंता, असं परब पुन्हा विचारतात. मग आता यशवंतराव म्हणतात, अरे शुभा आणि घाबरली नाही रे बाबा, ती घाबरली नाही, तिच्या नाव वेडेपणाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अरे आमच्यावर घाबरायची पाळी आणली चक्क तिने, तेव्हा काय केलं असं आता परब पुन्हा विचारतात. मग आता यशवंतराव म्हणतात, अरे पोलिसांना फोन करेपर्यंत तिने त्या चोराचा असा पाहुणचार केला ना की विचारू नको, त्याला गरमागरम खिचडीच खायला दे वगैरे वगैरे काय काय चाललं होतं तिचं. त्यानंतर सर्वजण आता ठरवतात की आपल्या कॉलनीमध्ये ना आपण CCTV कॅमेरेच लावून घेऊयात आणि पुढच्या मीटिंगमध्ये आपण सर्वांनी ज्येष्ठ नागरिकांनी हा मुद्दा उचलूनच धरायचा, कारण शेवटी आपल्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे आणि समितीला यामध्ये लक्ष घालावंच लागेल. तेव्हा यशवंतराव म्हणतात, हो बरोबर, तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण तुम्हाला सांगू का, पातेलेभर फक्त खिचडी चोरीला गेली, बाकी काहीच नाही. मग आता काय?
असं सर्वजण आता विचारू लागतात. त्यावेळी मग आता यशवंतराव म्हणतात, अरे मी तेच तर सांगतोय मगापासून तुम्हाला, आमची शुभा भोळसट, तिने काय केलं, त्या चोराला जेवायला घातलं. तेव्हा सर्वजण शुभाचं कौतुक करतात, म्हणजे शुभा वहिनी म्हणजे अन्नपूर्णा. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, हो ते तर आहेच आहे, पहिल्यापासून ती आपली अन्नपूर्णा, पण आता तुर्तास आम्ही त्या चोराला पोलिसांच्या ताब्यात दिलंय, त्यामुळे धोका हा टळलेला आहे. तेवढ्यातच आता मितू तेथे येते. त्यावेळी मितू, अगं कुठे चालली धावत धावत, असं यशवंतराव विचारतात. ती म्हणते, बाबा अहो काल रात्री घरात चोरी झाली आणि तुम्ही एवढं लाईटली घेतलं हे सगळं, त्यामुळे भेटायला आले. मग आता ते विचारतात, काय अगं तुझ्यापर्यंत न्यूजसुद्धा पोहोचली का? ती म्हणते, हो बाबा हे खूप डेंजरस आहे, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही चला बरं अगोदर घरात. ती आता तिच्या बाबांना म्हणते की चला पटकन माझ्या पाठोपाठ घरात. तेव्हा आता ते विचारतात, पण तू ऑफिसला नाही जाणार का? ती म्हणते, ऑफिसला आज दांडी, कारण घरात चोरी झाली ना म्हणून. तेव्हा ते डोक्यालाच हात लावतात. मग आता जे यशवंतरावांचे मित्र असतात ते विचारू लागतात, काय रे यशा, पण खिचडी कसली होती? तेव्हा ते म्हणतात की मुगाच्या डाळीची खिचडी होती. त्यानंतर आता इकडे शुभा ही काम करत असते, म्हणजे ती जेवण बनवत असते. त्याचवेळी आता गॅलेक्सी तिला काहीतरी इशारा देत असते की 10 मिनिट अलाराम. मग आता गप्प बस ग, हो बाई गॅलेक्सी मला समजलं, असं शुभा आता त्या गॅलेक्सीला म्हणते आणि तिच्या डोक्यात फक्त आणि फक्त त्या बाबूचे विचार असतात. मग आता ती म्हणते, काय ग गॅलेक्सी मला एक सांग ना, म्हणजे जवळचं पोलीस स्टेशन कोणतं? त्यावेळी ती गॅलेक्सी म्हणते, I don't know. मग आता शुभा विचारते, जळलं तुझं मेलं लक्षण, अगं तुला इंग्रजी कळतं की नाही, असं म्हणून नियरेस्ट पोलीस स्टेशन असं ती विचारते. आता गॅलेक्सी लगेच उत्तर देते की हे जवळच MG रोडवर आहे, श्रद्धानगरमध्ये. त्यावेळी आता ती म्हणते, ठीक आहे, ओके ओके. तर इकडे आता मितू ही पाणी पिते, यशवंतरावसुद्धा तेथे येतात आणि ते सुद्धा पाणी पितात. तेव्हा आता तिने खूप अशी कागदपत्र तेथे आणलेली असतात. तेव्हा काय मितुड्या तू बरी आहेस ना, असं यशवंतराव विचारतात. ती म्हणते, हो मी बरी आहे, हे सगळे डिटेल्स अगोदर वाचून घ्या बरं, तुमचे जे इन्व्हेस्टमेंट आहेत ते कुठे कुठे गुंतवायचे ना हे मी तुम्हाला सांगणार आहे आता, आणि त्याचे सगळे प्लॅन मी बनवून आणले आहेत. बघा म्युच्युअल फंडचं आहे, पेन्शन स्कीम आहेत, सगळे आहेत त्यामध्ये. तेव्हा ते म्हणतात की मी नंतर बघतो ना. मग मितू म्हणते, नंतर काय बाबा? तेव्हा काल रात्री चोरी झाली तरी तुम्ही नंतर नंतर का म्हणताय, असं आता मितू विचारते. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, चोरी झाली नाही अगं, तो चोर ना पोटभर जेवून गेला. तेव्हा कुठे असं मितू विचारते. मग आता ते म्हणतात जेलमध्ये, कारण तुझ्या आईने त्याला पोटभर जेवू घातलं आणि मकरंदने त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यावेळी ती म्हणते, बाबा ती एक वॉर्निंग होती असं समजा, त्यामुळे या फॉर्मवर लवकरात लवकर सही करा आणि तसे मला चेक्स बनवून द्या. तेव्हा तिने आता तिथे मार्क केलेलं असतं, त्यावर यशवंतरावांना सह्या करायच्या असतात. मग आता मितू म्हणते करा पटकन चला सही. मग आता यशवंतराव म्हणतात मितुड्या ऐक ना जरा, तू माझ्यासाठी मस्तपैकी अशी कॉफी बनवून दे ना गो. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, पण तुम्ही नक्की भरा हा फॉर्म आणि कशात डाऊट असेल तर मला विचारा. तेव्हा हो मी तुला विचारेल असं आता ते म्हणू लागतात. त्यानंतर ती कॉफी बनवण्यासाठी जेव्हा आतमध्ये जाते तेवढ्यातच यशवंतरावांना आता फोन येतो. तेव्हा तो फोन असतो भाऊंचा. त्यावेळी भाऊंचा कॉल रिसीव्ह करत आता यशवंत विचारतात, काय रे भाऊ किती काम झालंय आणि घराचं जास्त नुकसान तर झालं नाही ना वर छपराचं? त्यावेळी आता ते म्हणतात नाही छपराचं नाही एवढं नुकसान झालं, एक वासा तुटलाय आणि हे बघ मी तुझ्या ग्रीन सिग्नलची वाट पाहतोय, कारण एकदा का तू ग्रीन सिग्नल दिला ना म्हणजे कसं मला पटपट काम उरकून घ्यायला आणि खर्चाचं कसं करायचं रे. तेव्हा यशवंतराव म्हणतात काहीही झालं तरी आता मी त्या घराला खर्च करणारच आहे, कारण माझ्या आजोबा पंजोबाचं ते घर आहे आणि त्या घराने मला खूप काही दिलंय, त्या घरापासून माझी प्रगती झाली आहे, त्यामुळे मी ज्या घरात वाढलो लहानपणापासून ते घर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता रिटायरमेंटचे पैसे येतील ना त्यातून ते घर मी आता व्यवस्थित करणार म्हणजे करणार. एकदा खर्चाचं एस्टिमेट मला तू पाठव, मी ते जरा व्यवस्थित पाहतो आणि मग त्यानुसार तुला पैसे पाठवतो, चालेल ना? मग आता ठीक आहे असं आता भाऊ म्हणतात. आणि मग यशवंतरावांना पुन्हा एकदा आपल्या गावच्या घराची आठवण येते आणि त्या आठवणीत रमतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सीमा पुन्हा नारडा बिल्डरकडे जाते आणि मी 25 माळ्याचा टॉवर तेथे उभारणार आहे, एक फ्लोअर पूर्णपणे तुमचा असेल असं तिला आता सांगण्यात येतं. तेव्हा तिच्या तोंडाला लगेच पाणी सुटतं की पूर्ण एक फ्लोअर माझा असणार. मग आता ती त्यासाठी ग्रीन सिग्नल देते. दुसरीकडे आता मी तू म्हणते मला असं वाटतं ही स्वीटी आहे ना पळून वगैरे आली असेल हा इकडे, मकरंदला काय माहीत पळून वगैरे आली असेल आणि इंटरव्ह्यूसाठी आली आहे असं म्हणतायत. त्यावेळी मकरंदकडे स्वीटी जात आपण घरातील सर्वांना सत्य सांगून टाकूयात असं म्हणते, पण तो त्यासाठी नकार देतो. इकडे आता त्या बाबूजवळ लगेच शुभा आणि समीर हे दोघेही येतात आणि त्याला जेलमधून सोडवतात. काही पैसे त्याच्या हातात टेकवत तू नोकरी करायची आता असं ती बाबूला म्हणते. त्यावेळी आता बाबू हो असं म्हणतो, आनंदाने आता तो तेथून जातो. त्यावेळी समीर म्हणतो एवढी आई तू भोळसट आहे ना खरंच, कुठून आणते का एवढी माया. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.